उद्धव ठाकरे आणि नरेंद्र मोदी पुन्हा एकत्र येणार, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील नेत्याने केला दावा. शिंदे गटाचे आमदार शहाजीबापू पाटील हे आपल्या आगळ्या वेगळ्या वक्तव्याने चर्चेत असतात. आता शहाजीबापू यांनी ठाकरे गटाची शिवसेना आणि भारतीय जनता पक्षासंदर्भात भविष्य वर्तवले आहे. त्यांनी आगामी काळात भाजप म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत उद्धव ठाकरे यांची शिवसेना जाणार असल्याचा दावा केला आहे. आपला अंदाज कधीही चुकणार नसल्याचे वक्तव्य त्यांनी केले आहे. त्यांच्या या वक्तव्याची चर्चा आता रंगली असून त्यांच्या या दाव्याला एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून आणि भाजपकडून दुजोरा मिळालेला नाही. 1000% मोदी साहेब आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार आहेत. माझा अंदाज कधीही चुकणार नसल्याचे वक्तव्य आमदार शहाजीबापू पाटील यांनी केले. तसेच निवडणूक ही तुमच्या 5 वर्षाच्या कामावर आणि कष्टावर चाललेली असते. कोणत्याही निवडणुकीत शेवटचे 2 दिवस सर्वात महत्त्वाचे असतात. या 2 दिवसांचा अंदाज निवडणूक सर्वे करणाऱ्यांनाही येत नाही. नुकत्याच झालेल्या मध्य प्रदेश, राजस्थान विधानसभेचा निवडणूक सर्वे चुकला. सर्वे त्याचबरोबर BRS बाबत तेलंगणातील सर्व्हे देखील चुकला होता. त्यामुळे सर्व्हेवर विश्वास किती ठेवायचा हे ज्याचे त्याने ठरवायचे असते. पक्षांतरावर बोलताना शहाजीबापू पाटील म्हणाले की राजकारणात निवडणुका जवळ आल्या की कार्यकर्त्यांचे सुगीचे दिवस येतात. सुगीच्या दिवसात जसे पाखरे या रानातून त्या रानात हिंडत असतात, तसेच या पक्षातून त्या पक्षात कार्यकर्ते आणि नेतेही जात असतात. ही लोक फक्त संधीचा शोध घेत असतात. आगामी लोकसभा निवडणुकीत आमच्या महायुतीला लोकसभेला 45च्या वर जागा निवडून येण्याचा दावाही शहाजी बापू यांनी केला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामावर जनतेचा प्रचंड विश्वास निर्माण झाला असून जनमताचा हा कौल ओळखून शेकापच्या शेकडो कार्यकर्त्यांनी नुकतेच शिवसेनेत प्रवेश केला आहे. आगामी काळात संपूर्ण तालुक्यात परिवर्तन झालेले पाहायला मिळेल, असे शहाजी बापू यांनी सांगितले. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.